कसं
मला वाटत नाही माझ्या पक्षाच्या वतीने कोणी पालकमंत्रीचे बॅनर लावलेले आहेत. मला माझ्या माहितीनुसार रायगडच्या जिल्ह्याला आज 2 कॅबिनेट मंत्रीपदं ही महायुतीच्या सरकारमध्ये मिळालेली आहेत. खऱ्या अर्थानं रायगड जिल्हा प्रगतिशील वाटचालीकडे आणि अधिकाधिक कसा जाईल या महायुतीच्या कार्यकाळामध्ये हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
ताई, काय सांगाल, मंत्रिपदाची माळ पुन्हा एकदा गळ्यामध्ये पडलेली आहे. रायगडच्या क्रांतीभूमीत आपलं दमदार स्वागत होत आहे. ठिकठिकाणी मुंबईपासून रायगडमध्ये देखील आपलं स्वागत होत आहे. काय भावना आहेत आपल्या?
मी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे नेते पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादांचे, त्याचबरोबर पक्षाचे आमच्या वरिष्ठ सन्मान्य प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेब असतील, मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल
बोला.
त्यांचे मनापासूनचे मी या ठिकाणी आभार मानते.
लाडकी बहीण योजना जी आहे ती महत्त्वाकांक्षी योजना ठरली, अत्यंत प्रभाव पडला निवडणुकीमध्ये देखील. काय सांगाल, महिला बालविकास खातं पुन्हा एकदा आपल्याकडे आलेलं आहे. महिलांच्या आणि युवतींच्या उन्नतीसाठी काय धोरण असेल भविष्याच्या काळात?
की राज्यामध्ये सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना मला महिला व बालविकास विभागाकडून राबवण्याची संधी मिळाली. पुन्हा एकदा या खात्याची मंत्री म्हणून काम करत असताना महिलांसाठी, बालकांसाठी, तरुणांसाठी, तरुणींसाठी, युवतींसाठी अधिकाधिक काम करण्याचा प्रयत्न या विभागाच्या माध्यमातून माझा राहील. एका बाजूला लाडकी बहीण असेल, लेक लाडकी असेल, अशा योजना तर सुरू राहणारच आहेत, पण त्याचबरोबर महिलांसाठी, बालकांसाठी विशेष असे उपक्रम पुढच्या कालावधीमध्ये माझ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, इतर अनाथ बालकं असतील, या दृष्टिकोनातून काम करण्याचा प्रयत्न हा राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली माझा राहील.
महाविकास आघाडीमध्ये असताना, एक संघ असताना पालकमंत्री पदाबाबत मोठा संघर्ष आणि तिढा निर्माण झाला होता. त्यानंतर पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली होती. आता पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्री पदाकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. भरत गोगावले यांनी देखील मी पालकमंत्री होईन असा दावा केला आहे. बॅनरबाजी सुरू आहे, आपलीही बॅनरबाजी त्या ठिकाणी सुरू आहे. महायुतीतले घटक पक्ष म्हणून कसं?
मला वाटत नाही माझ्या पक्षाच्या वतीने कोणी पालकमंत्रीचे बॅनर लावलेले आहेत मला माझ्या माहितीनुसार. पण शेवटी आज आम्हाला दोघांनाही एका गोष्टीचा आनंद आहे, भरत शेठ असतील काय, मी असेल काय, महायुतीचे असतील काय, की रायगडच्या जिल्ह्याला आज 2 कॅबिनेट मंत्रीपदं ही महायुतीच्या सरकारमध्ये मिळालेली आहेत. त्यामुळे महायुतीचे आज जर आपण बघितले तर मी श्रीवर्धनमधून असेल, भरत शेठ महाडमधून असतील, पलीकडे पनवेलमधनं प्रशांतजी ठाकूर आहेत, उरणमधनं महेशजी बालदी आहेत, रवी शेठ आहेत आमचे सिनियर सर्वात ते आमदार आहेत, त्याचबरोबर महेंद्र शेठ दळवी असतील, कर्जतमधले आमदार असतील, आम्ही सगळेच आज महायुतीचे म्हणजे 100% यश हे महायुतीला रायगड जिल्ह्यामध्ये मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आमचं जास्ती लक्ष केंद्रित या गोष्टीकडे असेल की जे पाठबळ आणि जो आशीर्वाद इथं रायगड जिल्ह्यातल्या माता बंधू भगिनींनी आम्हाला, मतदार बंधू भगिनींनी दिलेला आहे, खऱ्या अर्थानं रायगड जिल्हा प्रगतिशील वाटचालीकडे आणि अधिकाधिक कसा जाईल या महायुतीच्या कार्यकाळामध्ये, हा आमचा प्रयत्न राहणार आहे.